शिवराय, जय भीम.
जय शिवराय, जय.
निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आज या अखिल भारतीय शिवोत्सव 2024 वर्ष सहावे या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सर्वांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्ताला आणि भीम भक्ताला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार मानतो. कारण ज्या पद्धतीनं तुम्ही प्रास्ताविकमध्ये माझा उल्लेख केला, तर अरुण भाऊ यांचं खूप मोठं योगदान असेल याच्या मागं, की गेल्या वर्षी याच ठिकाणी मला फक्त वाटतं की दिशा बदलली, मला वाटतं तिकडं होता कार्यक्रम, माझ्या लक्षात आहे. याच ठिकाणी मी गेल्या वर्षी माझं पहिलं पाऊल टाकलं होतं या धम्मभूमीमध्ये या कार्यक्रमाला. आणि ज्यावेळेस मला निमंत्रण त्यांचं आलं, मी गाडीत आहे, आमचे सहकारी अनिल भाऊ आले. मी एवढा मोठा नाही की माझे नियोजित कुठले कार्यक्रम असू द्या, पण मी गाडीतच सांगितलं की मी एक तास पुढचे येणारच नाही, पण मी या कार्यक्रमाला उपस्थित राहूनच माझं पुढचं कार्यक्रम करणार. कारण माझ्यासारख्या शिवभक्ताला, भीमभक्ताला एक प्रेरणा मिळते. जे काही या समाजात जातीय तेढ निर्माण करून भावाभावात वाद लावतात, जसं जाती जातीत वाद लावतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच सांगितले, 18 पगड 12 बलुती समाज हा सगळा एका छताखाली घेऊनच स्वराज्य निर्माण केले. पण तुम्ही आम्ही असं का करतोय? पण ज्यांना ज्यांना वाटतंय ना की समाजात तेढ निर्माण करून हा समाज मोठा, हा समाज लहान हे करतायत, त्यांनी एकदा देहूरोडच्या धम्मभूमीत या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि हा आदर्श महाराष्ट्राने घ्यावा, एवढंच येऊन या ठिकाणी सांगतो की कुठंतरी आपण ज्या पद्धतीनं या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी या संविधानाच्या माध्यमातून आज आपला भारत देश पुढे चालतोय. अनेक लोकांनी संविधानावर सुद्धा घाव घालायचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी शरीराने आपल्यात नसेल ना, तर विचारांनी आपल्या धमन्यांमध्ये आणि आपल्या शरीरात आहे, एवढं एक लक्षात ठेवा. आणि तुमच्या माझ्यासारख्या मुठभर जरी भीम भक्तांनी, शिवरायांच्या मावळ्यांनी क्रांती घडू शकतो, विचारांनी क्रांती घडू शकतो, कारण ते विचार आपल्या सर्वांच्या मनात आहे, तुमच्या आमच्या. मगाशी अरुण भाऊंनी पण गाडीमध्ये सांगितलं, मी फोनवर बोलताना, की भाऊ पुढच्या वर्षी मी देहूरोडच्या चौकामध्ये आपण नियोजन करू किंवा कसं करू, हे नियोजन केलं होतं. तर मी तुम्हाला गेल्या वर्षी सांगितलं आणि आताही सांगतो, दिनेश ठोंबरेचा आणि माझ्या शिववंदना संघटनेचा खारीचा वाटा म्हणून जोपर्यंत हा शिवोत्सव आपल्या श्वासात श्वास असेल, मी हे जात सोडणार नाही, एवढा शब्द देतो.
कारण एक आवड आहे मला. मी फक्त शिवभक्त या नावाला काम करत नाही, माझा स्वतःचा परिचय आणि जर माझ्या संघटनेचा तुम्ही कधी हे करा, मी बुद्ध पौर्णिमा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, अनेक कार्यक्रम असू द्या, मी कुठलाही चुकत नाही. मला निमंत्रण आलं की पहिलं प्राधान्य देतो, कारण त्याच्या मागे माझी प्रेरणा आहे, मला शिकण्यासारखं खूप आहे. आजही अरुण भाऊंनी सांगितलं की हे जे किती वर्षापासूनच आहे, मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही मूर्ती बसवलेली आहे, हा इतिहास आहे. आणि मी तर म्हणतो तुमच्या माध्यमातून टेक्सास भाऊ तुम्हाला सांगतो मी की जेवढं जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि ही धम्मभूमी कशी अजून चांगली लवकर पूर्णत्वास जाईल ना याच्यासाठी आपण काम करू. चांगलं काम करताना अनेक अडचणी येतात, पण मी तर म्हणतो दुःखाशिवाय सुखाची वाट नाही ना, तसं आहे. अडचणी आल्या पाहिजे, कारण अडचणीतूनच आपण पुढे चालणार आहे, बरोबर की नाही? जर अडचणीत नाही आलं तर आपल्याला ते पुढं कामाची हेच कळणार नाही. आणि जे आपल्याला विरोधक येतात, जे आपल्याला अडचणी करतात, जाती तेढ निर्माण करतात ना, ती लोक पुढे आली पाहिजे. कारण समाजाला कळलं पाहिजे की त्यांच्यासारखे अण्णाजी पंत सुद्धा या महाराष्ट्रात आहेत, हे तेवढं तितकं सत्य आहे, बरोबर ना? या शिवोत्सवाच्या कार्यक्रमाचं एवढं खरंच वैशिष्ट्य आहे की मी गेल्या वर्षी मला वाटतं जी भाषणं ऐकली, तुमची प्रेरणा मिळाली. माझ्यासारखा एक सर्वसामान्य मावळातला शिवभक्त म्हणून ज्यावेळेस येतो, अनेक लोक जोडली गेली पाहिजे आणि हा कार्यक्रमाचं मेन उद्दिष्ट आणि ध्येय काय हे समाजापर्यंत कसं पोहोचलं जाईल यासाठी आज तुमच्या माध्यमातून आज तुम्ही चांगलं काम आहे. उलट आम्ही आज इथं बोलतो आपण थोड्या लोकांमध्ये, पण हे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून आहे, खऱ्या अर्थानं टाळ्या दोन व्यक्तींसाठी मारल्या पाहिजे, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. कारण या शब्दांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या ज्या विचारांनी महाराष्ट्र म्हणतो ना, अनेक राजकीय नेते फक्त भाषणालाच नाव लावतात, पण कृतीत आणि त्यांच्या मनात कुठल्याही त्यांच्या मनात काहीच नसतं. हे फक्त कुणाच्या मनात येतं? सर्वसामान्य व्यक्तीच्या. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेत, छत्रपती शिवाजी महाराज वाचलेत, त्यांना ती प्रेरणा कळते. ज्या नेत्यांना आपण दैवत म्हणतो, माझ्या भाषेत मी अनेक वेळा म्हणतो, दैवत फक्त एकच, आपले आई वडील, याच्यापेक्षा या महाराष्ट्रात दैवत कोणच नाहीये असं मी समजतो. ज्यांच्या विचारांनी प्रेरणा मिळेल ते छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी आपण काम करायचं. कारण या धम्मभूमीमध्ये जो पायरी चढून आतमध्ये येईल ना, तो राजकारणाची चप्पल बाहेर काढून आला पाहिजे आणि विचारांची चप्पल घालून तो आतमध्ये आला पाहिजे, हो बरोबर ना? त्याच्यामुळे अधिक काही न बोलता मी उलट तुमची रजा घेणार आहे. असं नाही की मी कार्यक्रम सोडून जातोय काय, मी नियोजित माझ्या ज्या सोमाटण्याला किंवा वडगावला ज्या महाराजांच्या आरतीसाठी मला जायचंय, पण मी काही काय म्हणा अर्धा एक तास वेळ देऊन या ठिकाणी आलोय, मला समजून घ्या. आणि ज्या ज्या वेळेस त्याच्यात भाऊ आणि तुम्ही सगळेजण पुढच्या वर्षी शिवोत्सव परत येणार आहे, पण त्या वर्षभरामध्ये ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्ताची ज्यावेळेस गरज लागेल, सहकार्य लागेल, गरज म्हणण्यापेक्षा सहकार्य, कारण तुम्ही आम्ही हातात हात घालून काम करणारे लोक आहोत. एवढंच म्हणायचं की मला कधी आवाज द्या, हाक द्या, मी तुमच्यासोबत पाऊल पुढे टाकून आपल्या महाराष्ट्रात तुमच्या विचारांनी जे काम करायचं त्यासाठी माझी संघटना कायम तुमच्या सोबत असेल, एवढा शब्द देतो. धन्यवाद. जय शिव.